नमस्कार, Mashalnews network या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण पाहू शकत असाल, पालघरमध्ये सध्या निवडणुकीचं वारं जे आहे ते वाहत आहे. नगराध्यक्ष पदासाठी काही उमेदवार जे आहेत ते रिंगणामध्ये आहेत. त्यातील काही राजकीय पक्षांचे उमेदवार आहेत. त्यातलेच एक उमेदवार जे आहेत अपक्ष राहुल दिनेश ठाकरे आज आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी जरा बातचीत करणार आहोत. त्यांना ही निवडणूक का लढवावीशी वाटते, काय त्यांचं विजन आहे आणि कशासाठी या रिंगणामध्ये ते उतरलेले आहेत. राहुलजी नमस्कार, आपलं मशालमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
काय सांगाल, ही निवडणूक आपल्यासाठी अ, काय घेऊन आलेली आहे, आपल्याला काय करायचं आहे या निवडणुकीमध्ये? नगराध्यक्ष पदासाठी आपण रिंगणामध्ये आहात, काय इच्छा आहे, काय विजन आहे, काय सांगाल?
मूळ मुद्दा असा की दरवेळेस निवडणुका येतात, निवडणुका जातात, तेच प्रश्न, तेच उमेदवार आणि तेच जाहीरनामे. मूळ प्रश्न बाजूला राहतात आणि त्या मूळ प्रश्नांमुळं आपल्याला जो त्रास होतो, तर ह्या त्रासाला कंटाळून आपण ते काम करण्यासाठी पुढे व्हावं, कोणालाही दोष न देता ह्यासाठी स्वतः आपण प्रतिनिधी व्हावं आणि काम करावं, हीच यामागची एक भावना आहे.
बरं, अ, ह्या निवडणुकीमध्ये आपला कोणता असा मुद्दा आहे ज्यावर आपण ही निवडणूक लढवित आहात की पालघरमधील काही समस्या सांगता येतील, त्यावरून तोडगे सांगता येतील, काय सांगाल?
मूळ मुद्दा असा तर लोकशाही, निवडणूक म्हणजे लोकशाहीचा कणा, लोकांनी लोकांसाठी लोकांकडून चालवलेलं राज्य. आजची परिस्थिती त्याच्या उलट झालेली आहे. आणि मूळ विषय बघायला गेले तर एखादं म्युनिसिपल कॉर्पोरेशन म्हणजे नगर परिषद म्हणजे काय, तुमचे बेसिक रस्ते, पाणी, वीज, सांडपाणी आणि इतर सोयीसुविधा याबाबत असणाऱ्या या बेसिक गोष्टी आपल्याला पुरवतात. त्याही गोष्टी अजूनपर्यंत व्यवस्थित पूर्ण झालेल्या नाही आहेत. त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टींना आपण आपल्या नियमात आणि कायद्यात कशा पद्धतीने करू शकतो यासाठी आपण स्वतः इथे निवडणुकीसाठी सज्ज आहे.
बरं, पालघरमधील अशा मुख्य समस्या काय सांगता येतील, एक दोन समस्या सांगा.
सर्वात मोठी समस्या पालघरमध्ये असेल तर ती मच्छरांची. जे सांडपाणी आहे ते सांडपाण्याचं व्यवस्थापनच नाही आहे. आउटलेट नसल्यामुळं, ई टी पी प्लॅन नसल्यामुळं पाणी वाहून जात नाही, पाणी मुरतंय, तेच आपल्या भूगर्भात जातंय, त्याच्यामुळं साचलेल्या पाण्यात होणारे मच्छर ही सगळ्यात मोठी समस्या आहे. दुसरी समस्या आहे ती रस्त्यांची, धुळीची. श्वसनाचे आजार ज्यांना होत आहेत ते समजत नाही आहेत, परंतु जी धूळ आणि खड्डे आहेत त्याच्यामुळं अतिशय बिकट परिस्थिती आहे. त्याच्यात रस्त्यांच्या क्वालिटी आणि वाहनांची संख्या हे जर बघितलं, तिथले ट्रॅफिकही मोठ्या समस्या, मोठी समस्या आहे इथली. त्यानंतर आपण जर पाणी बघितलं, लोकसंख्येच्या स्वरूपात तेवढं पाणी पुरवठा नगर परिषद क्षेत्रामध्ये होत नाही.
बरं, आज आपण या रिंगणामध्ये उतरले आहात. आपल्यालाही माहिती आहे आज बलाढ्य पक्ष जे आहेत तेही रिंगणामध्ये आहेत, जसे भाजपा असेल, शिवसेना ठाकरे शिंदे असतील, तरीही आपण या रिंगणामध्ये उडी घेतलेली आहे. हा कॉन्फिडन्स कुठून आला?
मी एक कायद्याचा अभ्यासक आणि संविधानाचा संशोधक आहे. मूळ मुद्दा भारतीय संविधानाने कालच सव्वीस नोव्हेंबर आपला हा भारतीय संविधान दिवस म्हणून साजरा केलेला आहे. तर संविधानाने प्रत्येकाला मतदानाचा आणि निवडणूक लढवण्याचा हक्क अधिकार दिला आहे आणि ज्याचा अभ्यास आपण करतो आणि आपल्या क्षेत्रामध्ये जर एखाद्या निवडणुकीमध्ये राजकीय पक्ष आणि इतर ग्रुप, गट ह्यांचे एवढ्या मोठ्या प्रमाणात जे साटेलोटे चालतात किंवा निवडणुकींमध्ये गैरप्रकार चालतात, ह्याला जर रोखायचं असेल किंवा ह्याला पर्याय द्यायचा असेल तर सुशिक्षित तरुण उमेदवारांनी निवडणुकीमध्ये पडलं पाहिजे, नाही फक्त कोणाला शिव्या देण्यात आपण वेळ घालवला पाहिजे. म्हणून या निवडणुकीमध्ये आपण एक जाणकार सुशिक्षित तरुण उमेदवार म्हणून इथे उभे आहेत आणि ह्या निवडणुकीमध्ये राजकीय पक्षांच्या स्वरूपापेक्षा पालघरची जनता सुज्ञ आहे. ही एखाद्या तरुण आणि कायद्याचा अभ्यासक असतील किंवा इतर प्रामाणिकपणे काम करणाऱ्या उमेदवाराला नक्की संधी देईल, कारण आता राजकीय मंडळींना जनता मतदार कंटाळलेले आहेत. म्हणून ह्या आशेने आणि ह्या उत्साहाने आपण या निवडणुकीला उभे आहेत.
बरं, निवडून येण्याची शक्यता, खात्री किती आपल्याला?
निवडून येण्यासाठी जर पारदर्शक स्वाभिमानाने मतदानाची प्रक्रिया पार पडली, कोणत्याही उमेदवाराने कोणत्याही मतदारांना प्रलोभन न देता, लाचलुचपत न देता, त्यांना अवाजवी प्रभाव न पाडता जर स्वतःच्याच मनाने मताने जर निवडणुकीमध्ये मतदान करण्यासाठी जर योग्य पद्धतीने वातावरण दिलं तर मला नक्की खात्री आहे की ह्या योग्य बदलाच्या वातावरणामध्ये जनता अपक्ष उमेदवाराला देखील बहुमतात निवडून आणतील ह्याची मला पूर्ण खात्री आहे.
बरं, नक्कीच. आज आपण अपक्ष आहात, कुठल्या चिन्हावर आपलं हे निवडणूक जे आहे तुम्ही ने लढणार आहात, काय सांगाल? चिन्ह आहे आपल्याकडे
चिन्ह राजकीय पक्षांना असतात, अपक्षांना एक कालच निवडणूक चिन्ह दिले आणि चिन्हाचं ऑप्शन आपण आपसा घेतलाय की बोट, होडी, पाण्यातली जी होडी आहे ते आपलं निवडणूक चिन्ह आहे.
की? धन्यवाद राहुलजी, आपण मशालशी संवाद साधला. तर नमस्कार, हे होते राहुल ठाकरे, जे अपक्ष म्हणून नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीमध्ये सध्या रिंगणामध्ये आहेत आणि त्यांनी आपलं पालघर संबंधित ज्या काही तक्रारी असतील आणि त्यावरील तोडगा आणि या सं या संदर्भात त्यांना आणखी काय करावं असं वाटतं हे त्यांनी मशालच्या माध्यमातून आपल्यासमोर मांडलेलं आहे. पण येत्या तीन तारखेलाच समजेल कोण होणार पालघरचा नगराध्यक्ष आणि या संदर्भातील बातम्या आणि अपडेट्स आम्ही तुम्हाला पोहोचवत राहू. त्यासाठी पाहत राहा Mashal news network.